नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती माझी कार्यशाळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या वर्षीचा आंबा मोहर साधारणतः या बागेला 4.5 वर्ष झालेले आहेत. या वर्षी आपण बघू शकता बागेमध्ये मोहर सुरू झालेला आहे. हा 4.5 वर्षाचा बाग आहे आणि आपण चिकट सापळे लावलेत. बघू शकता किती किडे याला जमा झाले आहेत. असे बागेमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण चिकट सापळे लावले आहेत. सुंदर असा मोहर आलेला आहे. बघू शकता साधारणतः 700 झाडापैकी 350 झाडाला मोहर आतापर्यंत आलेला आहे. यानंतर उरलेल्या झाडाला सुद्धा मोहर निघेल, कारण यावर्षी बागेला पाऊस जास्त असल्यामुळे ताण हा बसला नाही, म्हणून बाग थोडीशी उशिरा फुटते. तरी आपण बघू शकता व्यवस्थित असा सुंदर मोहर बाहेर पडलेला आहे. बघू शकता आपण सापळे पण आपण एक पिवळे आणि गुलाबी सापळे हे लावलेले आहेत. 700 पैकी आपण 350 झाडाला यावेळेस मोहर दिसतोय. बघू शकता साधारणतः 15 जानेवारीपर्यंत जवळजवळ 500 ते 550 झाडाला मोहर नक्कीच दिसेल. बघू शकता आपण 4.5 वर्षाची बाग आहे. गेल्या वर्षी आपल्याला साधारणतः 300-350 झाडाला फळ मिळालं होतं. यावर्षी किमान 400 ते 500 झाडाला फळाची अपेक्षा आहे. बघू शकता आपण हे पिवळे सापळे आपण लावले. बघा हे किती त्याला किडे चिटकलेले आहेत. म्हणजे 50% आपण बागेचं प्रोटेक्शन त्या सापळ्यामुळं करू शकतो. सुंदर असा मोहर बाहेर पडत आहे. अगदी प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित असे सापळे आपण लावलेले आहेत.
ह्या बागेमध्ये आपण शेवगा पण असे एक 50 झाडं टाकलेले आहेत, जेणेकरून मधमाशी आपल्या बागेमध्ये अट्रॅक्ट होईल. बघू शकता, हे गुलाबी सापळे आणि पिवळे सापळे जवळजवळ आपण पूर्ण बागेमध्ये लावलेले आहेत. यामुळं कीटकचा अटॅक जो आहे मोहरवर तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येऊ शकतो. हा बघू शकता, हे तोतापुरी आहे. हा सगळ्यात अगोदर आलेला आहे. बघू शकता, या प्रमाणे बागेमध्ये मोहर सुरू आहे. हे पहा, झाडाला मोहर हा निघत आहे. काही झाडांचा मोहर पूर्ण बाहेर पडलेला आहे. ही 1 एकर 10 गुंठ्याची बाग आहे. यामध्ये 680 म्हणजे रफली आपण जवळजवळ 700 झाडं टाकलेले आहेत. त्यापैकी 350 रफली ते 400 झाडाला हा मोहर आत्तापर्यंत दिसत आहे. यानंतर एक 15 जानेवारीपर्यंत जवळजवळ पूर्ण बागेला मोहर आलेला दिसेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.